हाय हॅलो नमस्कार, मी आहे स्वाती आणि तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर ह्या जुन्या स्वेटरचा आपण आज उपयोग करणार आहोत. याची चेन जी आहे ती खराब झालेली आहे आणि ह्या स्वेटरचा मी आधी पण एक उपयोग केलेला होता. तर याचे जे स्लीव्ज आहेत त्याचा उपयोग करून मी खूप सुंदर असे सॉक्स याचे बनवलेले होते. तर त्याची लिंकसुद्धा मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर ह्या स्वेटरमधून जे आहे ते मी दोन तुकडे इथे कट करून घेतलेले आहेत. असे दोन तुकडे मी इथे कट करून घेतलेले आहेत. तर ह्या तुकड्याचं जे मेजरमेंट आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्याआधी आपण यावरती पाय ठेवायचा आहे. जो मी कपडा कट केलेला होता त्याच्यावरती पाय ठेवून मी दोन्ही वरती आणि खाली एक एक इंच एक्स्ट्रा मी इथे कपडा घेतलेला आहे. त्यानंतर पाय परत मी याच्यावर ठेवलेला आहे. त्यानंतर याच्यावरती आपल्याला पाय ठेवून अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे. आपला पूर्ण पाय झाकेल दोन्ही बाजूने अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला असा कपडा घ्यायचा आहे. तर याचं मेजरमेंटसुद्धा मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर अस्तरसाठी सुद्धा मी एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे तो. त्यानंतर इथे आपल्याला जी वरची बाजू आहे म्हणजे जी सरळ बाजू आहे ती मी वरती ठेवलेली आहे आणि एकावरती एक अशा पद्धतीने इथे कपडा ठेवून घेतलेला आहे. तर याचं जे मेजरमेंट आहे ते मी तुम्हाला सांगते. 10 बाय 10 इंच याचं मेजरमेंट आहे. जर तुमचा पाय मोठा असेल तर 10.5 बाय 10 इंच तुम्ही इथे कपडा जो आहे तो घेऊ शकतात. तर साईडने असं खाली अर्धा इंचावर आपल्याला मार्क करायचा आहे. ज्या साईडने 10.5 इंच आहे त्या साईडने अर्धा इंचावर मार्क करायचा आहे आणि अशी तिरकस आपल्याला रेष अशी ओढून घ्यायची आहे. दोन्ही बाजूंनी असं तिरकस आपल्याला इथे कट करायचं आहे आणि इथे जे आहे ते सरळ रेष ओढून मी ही रेष जी आहे ती कट करून घेणार आहे कैचीच्या मदतीने. तर अशा पद्धतीने कपडा ठेवून आणि हे दोन्ही बाजू ज्या आहेत त्या मी इथे कट करून घेणार आहे. डार्क करून दाखवत आहे मी तुम्हाला इथे दिसण्यासाठी. तर दोन्ही बाजूंनी अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे कपडा. खूप सुंदर आहे. फक्त आपल्याला एका रेक्टँग्युलर पीसपासून हे तयार करायचं आहे. अजिबात त्याला वेळ लागत नाही, 5च मिनिटात तयार होतं. नक्कीच ट्राय करून बघा. तर दोन्ही बाजूने मी कट करून घेतलेला आहे दोन्ही बाजूने. तर असे दोन पीस आपले तयार झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला जे आहे ते यावरती आपल्याला अस्तर ठेवायचं आहे. कोणताही कपडा तुम्ही इथे वापरू शकतात. तर मी इथे दोन कपडे घेतलेले आहेत आणि याचे जे मेजरमेंट आहे दोघांचंही सेम आहे. तर दोन्ही मी आकाराप्रमाणे कट करून घेतलेले आहेत. याच्यावरती सरळ बाजू जी आहेत ती दोघांची सरळ बाजू एकावरती एक ठेवायची आहे. कपड्याची दोन्हींचीही बाजू जी आहे ते एकावरती एक मी सरळ ठेवलेले आहे. आणि आपल्याला जे आहे ते इथे जे आहे ते साईडने आपल्याला दोन्ही बाजूने शिवून घ्यायचं आहे. तर इथे दोन्ही बाजूंनी आपल्याला दोन्ही पीस शिवून घ्यायचे आहेत. तर मी दोन्ही पीस जे आहेत ते शिवून घेतलेले आहेत. त्यानंतर आतून कपडा अशा पद्धतीने आपल्याला बाहेर काढायचा आहे. तर दुसरासुद्धा कपडा जो आहे तो आपल्याला असा आतून बाहेर काढायचा आहे आणि हे पीस जे आहेत ते आपले दोन तयार झालेले आहेत. खूप सोपं आहे, खूप कमी वेळेत आणि खूप कमी मेहनतीत आपण हे तयार करू शकतो. तर हे जे आहे ते दोन्ही पीस आतून बाहेर काढून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्या दोन्ही बाजूने तुम्ही टॉप स्टिच करू शकतात. तर मी ते टॉप स्टिच नाही केलेलं. तर त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला इथे सेंटर मार्क करायचा आहे. अशा पद्धतीने फोल्ड करून मी ते सेंटर मार्क केलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला इथे फोल्ड करायचं आहे.
आणि अशा पद्धतीने आपल्याला गोल आकार असं द्यायचा आहे इथे आणि इथे सरळ आपल्याला शिवून घ्यायचं आहे गोल आकाराने. त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. अशा पद्धतीने फोल्ड करून जे आहे ते गोल आकाराप्रमाणे शिवून घ्यायचं आहे आपल्याला. असं मार्किंग करून मी इथे दोन्ही बाजूंनी इथे शिवून घेणार आहे. तर दोन्ही बाजूंनी मी इथे शिवून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपल्याला इथे एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. खूप सोप्या पद्धतीने मी हे तुम्हाला बनवायला शिकवणार आहे. तर त्यानंतर जे आहे ते आपल्याला इथे अशा पद्धतीने कपडा जो आहे तो घ्यायचा आहे आणि ते सरळ आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. इथे पिनअप करून घेऊ शकता तुम्ही आणि त्यानंतर आपण इथे शिवून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे पिनअप करून घ्यायचं आहे आणि इथे सरळ टीप मारून घ्यायची आहे. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा मी अशा पद्धतीने फोल्ड करणार आहे आणि इथे सरळ पिन लावून इथे सरळ शिवून घेणार आहे. तर दोन्ही जे साईड आहे ते मी इथे शिवून घेतलेले आहेत. त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि ते असं एक इंच माप घेऊन आपल्याला अशा पद्धतीने गोल आकार द्यायचा आहे आणि ते गोल आकारामध्ये शिवून घ्यायचं आहे. म्हणजे आपली टाच आहे ती गोल असते मागच्या बाजूने, तर अशा पद्धतीने गोल आकार द्यायचा आहे. हा मागचा भाग आहे. तर दुसऱ्यासुद्धा बाजूला आपल्याला 1 इंचावर असा मार्क करायचा आहे आणि तिथून आपल्याला गोल आकार असा द्यायचा आहे आणि ते आपल्याला असं गोल आकाराने शिवून घ्यायचं आहे. तर दोन्ही बाजूने जे आहे ते मी गोल आकाराने इथे शिवून घेणार आहे. तर दोन्ही बाजू ज्या आहेत त्या मी इथे शिवून घेणार आहेत आणि इथे दोन्ही बाजून मी इथे शिवून घेतलेले आहेत. बघू शकता दोन्ही बाजू ज्या आहेत ते मी इथे शिवून घेतलेल्या आहेत गोल आकाराप्रमाणे. तर इथे थोडं कमी जास्त झालं तर तुम्ही इथे जे आहे ते टीप मारून घेऊ शकतात, जर तुमचा पाय जर छोटा मोठा असेल तर. तर त्यानंतर इथे जे आहे ते अशा पद्धतीने आतून कपडा जो आहे तो बाहेर काढायचा आहे. बनवायला खूप सोपं आहे आणि कुठेही तुम्हाला हे टोचणार नाही अशा पद्धतीने आपण हे बनवलेलं आहे. त्यानंतर आपल्याला जे आहे ते वरती जे आहे ते आपल्याला आता वरचा फ्लॅप जो आहे तो वरती ओपन आहे तो आपल्याला शिवून घ्यायचा आहे. तर इथे 3.5 इंचावर मी मार्क करणार आहे. इथे आपल्याला तिथपर्यंत आपल्याला शिवून घ्यायचा आहे हा ओपन भाग. तर दोन्ही बाजूंनी जे आहे ते आपल्याला 3.5 इंचावर असं मार्क करायचं आहे आणि आपल्याला इथे जे आहे ते सरळ शिवून घ्यायचं आहे. इथे दोन्ही बाजूने जे आहे ते अशा पद्धतीने ठेवून आपल्याला इथे पिनअप करून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजू ज्या आहेत ते आपल्याला इथपर्यंत शिवून घ्यायचे आहेत. आकार खूप सुंदर याचा तयार होतो, नक्कीच ट्राय करून बघा. खूप कमी वेळेत आणि खूप कमी मेहनतीत आपण हे बनवू शकतो. तर तुम्ही सिंगल कपड्याचं सुद्धा हे बनवू शकता. तर अशा पद्धतीने इथे पिनअप केलेलं आहे, तिथे शिवून घेणार आहे मी. तर दोन्ही बाजू ज्या आहेत त्या मी इथे शिवून घेतलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. दोन्ही बाजून मी इथपर्यंत शिवून घेतलेले आहेत.
आणि आपला जो सॉक्स आहे किंवा बूट म्हणू शकता तुम्ही याला, तर इथे जे आहे ते मी शिवून घेतलेलं आहे. दोन्ही बाजू जे आहेत त्या मी तयार झालेल्या आहेत. तुम्हाला पायातसुद्धा मी घालून दाखवते. बनवायला खूप सोपं आहे आणि घातल्यानंतर खूप सुंदर दिसतं. इथे तुम्ही बटनसुद्धा लावू शकतात. आता आपण जिथे टीप मारली तिथे तुम्ही बटनसुद्धा टाकू शकतात, लावून घेऊ शकतात. तर पायात खूप सुंदर दिसतं, बनवायला खूप सोपं आहे, दिसायला खूप सुंदर दिसतं. नक्कीच ट्राय करून बघा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.